नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बीडमध्ये चाललंय काय हा प्रश्न आता बीडकर विचारत नाहीयेत, तर अवघा महाराष्ट्र विचारतोय. या बीडला कोणी वाली आहे का? बीडचे पालकमंत्री नेमकं काय करतायत? राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या राज्याकडे ते कसं बघतायत? असे सगळे प्रश्न आता पुन्हा घडलेल्या एका घटनेनं उपस्थित झालेले आहेत. आणि खरोखर बीडचा आता बिहार झालाय हे म्हणावंसच वाटतं खेदानी. बीड जिल्हा हादरला किंवा बीडचं भयान वास्तव समोर आलं ते सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातनं. म्हणजे खंडणीतून ही हत्या घडली. हत्येचा जर पॅटर्न आपण बघितला तर अत्यंत अमानुष पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर आता सगळं केस वगैरे सगळ्या चालू आहेत, तो भाग वेगळा. पण आता बीडमध्येच बीडच्या अंबेजोगाई या तालुक्यामध्ये एका महिलेला अक्षरशः जीवे मारहाण करण्यात आलेली आहे. थोडक्यात ती महिला बचावली आहे. ही महिला ॲडव्होकेट आहे, वकील आहे आणि केवळ डीजेचा आवाज मोठा होतोय किंवा डीजे हा तिथनं हटवा ही एवढीशी तक्रार केली म्हणून या महिलेला अमानुष पद्धतीने मारण्यात आलेलं आहे.
आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. 10 लोक मिळून आलेले होते, त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाणघाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातला. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले, इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही की ही पूर्ण पाठ आहे, हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे.
तिला जे मारहाण केली या महिलेला त्याचा पॅटर्न सुद्धा सेम, जो संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणाच्या वेळी जो पॅटर्न वापरला गेला तोच. काय चाललंय काय? कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिलाय का?
असे सगळे प्रश्न. त्याचप्रमाणे ही ॲडव्होकेट महिला कोण, ती काय म्हणत होती, तिची तक्रार काय होती, कुणी ही सगळी मारहाण घडवलेली आहे, कोण आहे तो सरपंच, त्याचं नाव काय आहे, तो कोणत्या पक्षाचा आहे, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओतनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, सरपंच संतोष देशमुखच्या हत्येनंतर बीडचं वास्तव हे समोर आलेलं आहे, भयान वास्तव. अजूनही महाराष्ट्र हा त्या हत्येच्या प्रकरणातनं सावरत नाहीये. आरोपींना अटक झाली आहे. वाल्मिक कराड, आका, आकाचे आका हे सगळे शब्द महाराष्ट्राने ऐकलेत. बीडमध्ये सगळ्यात जास्त जी सगळी गुन्हेगारी वाढली आहे ही त्या राखेच्या प्रकरणावरनं वाढली आहे, खंडणी वसुलीवरनं वाढली आहे. कुठल्या दिशेने चाललाय महाराष्ट्र असा प्रश्न पडावा अशा घटना किंवा अशी गुंडगिरी, अशी दहशत ही बीडमध्ये सुरू आहे. आणि आता म्हणूनच लोक म्हणतायत की या बीडचा बिहार झालेला आहे. आणि आजच एक ताजी घटना समोर आली आहे. ज्या महिलेला मारहाण करण्यात आली त्या महिलेला मारहाण केल्याचे फोटो हे व्हायरल झालेत आणि हे फोटो बघितल्यानंतर अक्षरशः आपल्या तळपायाची आग मस्तकात जाते. आज ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांनी देखील एक ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी जो प्रश्न विचारला तो अत्यंत बरोबर विचारलाय. त्यांनी सांगितलं, मुख्यमंत्री साहेब तुम्ही हे फोटो पाहिलेत का, आणि जर हे फोटो पाहिले असतील तर तुम्हाला झोप कशी येऊ शकते, हा सवाल विचारलाय आणि अत्यंत योग्य सवाल आहे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? पालकमंत्री एक होते की ज्यांचं आकाचे आका म्हणून त्यांना संबोधलं गेलं, त्यांचं मंत्रीपद काढून घेतलं गेलं, पालकमंत्रीपद त्यांच्याकडनं काढून घेतलं गेलं. आता अजित पवार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मी बीड जिल्हा आता सुतासारखा सरळ करीन असंच म्हणालेत ना अजित पवार. मग अजित पवार या बीड जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललंय हा प्रश्न आता महाराष्ट्र तुम्हाला विचारणार आहे. आज त्या महिलेला मायग्रेनचा त्रास आहे आणि मायग्रेनचा त्रास आहे म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की तिला आवाजाचा त्रास होऊ शकतो. तिने डीजे हटवण्याची तर मागणी केलीच, पण तिथे जी पिठाची गिरणी होती तिच्या घराच्या शेजारी ती पण हटवा असं तिची मागणी होती. म्हणजेच या महिलेला किती त्रास होत असावा याचा अंदाज येतो. बरं, पिठाची गिरणी हटवू न हटवू वेगळा विषय आहे, पण डीजे आवाज किती तो ठेवायचा? आणि याचा राग म्हणजे आपल्याला डीजे हटवायला सांगितला, याचा राग कार्यकर्त्यांना आला. आता कार्यकर्ते हे महाराष्ट्राच्या मध्ये एवढे मोठे झालेत, बलवान झालेत, कारण या कार्यकर्त्यांच्या मागे त्यांचा आका आहे, त्या आकाच्या मागे त्याचा आका आहे, त्या आकाच्या मागे त्याचा आका आहे. नेमका कोण आका आहे खरा हेच महाराष्ट्राला कळलेलं नाही. आणि तो महाराष्ट्राचा खरा आका कोण आहे ना, मेन आका, तो एकदा समोर आला पाहिजे, त्याचा बुरखा फाटला पाहिजे. असंच खरं तर या घटनेच्या निमित्ताने आपल्याला म्हणावंसं वाटतं. या महिलेला तक्रार केली म्हणून सरपंच, गावचा सरपंच, काय असते सरपंचाची जबाबदारी माहिती आहे आपल्याला? आपण गावचा सरपंच का निवडून देतो? गावाचं कल्याण करावं, गावाचा विकास करावा, गावातल्या लोकांचे प्रश्न अडीअडचणी सोडवाव्यात म्हणून सरपंचाची नेमणूक आहे. पण आपले सरपंच बलवान झालेले आहेत, ताकदवार झालेले आहेत, कुठेही दुसरीकडे आपली ताकद दाखवता येत नाही. मग ते अशी 100 कार्यकर्ते घेऊन शेळफटासारखं कुणाला तरी मारहाण करायची आणि त्याला जीवे मारून टाकायचं, हेच घडतं या महाराष्ट्रामध्ये. आणि तेच घडलं अंबेजोगाईमध्ये. या महिलेला ती शेतातनं जात असताना तिला अडवलं. कार्यकर्त्यांचे 10-12 कार्यकर्ते, 10-12 कार्यकर्ते असल्यानंतर माझ्यासारखा माणूसही मारच खाईल, अगदी पैलवान असला तरी तो मार खाईल. हिंमत नाही यांच्या कुणामध्ये एकट्याने येऊन सामोरे येण्याची. या कार्यकर्त्यांनी त्या बाईला घेरलं. मी जो तुम्हाला म्हणलं ना की संतोष देशमुख हत्येचाच पॅटर्न वापरला गेला, म्हणजे काय, सळया, काठ्या, पाईप याच्याने महिलेला मारहाण करताय तुम्ही. अरे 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 अरे, आपण काय करतो? शुद्धता हरपलीच आहे आपली. या महिलेला पाईपनी, लाठ्या काठ्यांनी मारहाण करण्यात आली आणि त्याचे फोटो हे व्हायरल झालेत. हे बघितल्यानंतर मन सुन्न होतं आणि मग खरंच प्रश्न पडतो की या महाराष्ट्रातल्या लेकीबाळी खरंच सुरक्षित आहेत का? आमचे मुख्यमंत्री तर म्हणतात की या महाराष्ट्रामध्ये सगळं काही अलबेल आहे, कायदा सुव्यवस्था आपलं काम करतीये, घटना घडल्यानंतर पोलीस त्यांचं काय तपासणी करतील आणि पोलीस किंवा कायदा योग्य तो न्याय देईल, जो आरोपी आहे त्याला कडक शासन होईल. हे सगळे आपण गोष्टी ऐकल्यात. मुख्यमंत्री, गृहमंत्री, अरे किती दिवस हे शब्द, धाक नाही राहिला पोलिसांचा, हेच दिसतंय. या सगळ्या घटनांमधनं पोलिसांचा धाक या गुंडांना राहिलेला नाहीये. त्यांना अगदी परिपूर्ण माहिती आहे की आम्ही काही करो वरनं आम्हाला सोडवणूक होणार आहे.
आज संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये हीच भीती वाटतीये, जो आका आहे ना वाल्मिक कराड, त्याला वाचवलं जातंय का, अशी भीती आता लोकांच्या मनात आहे. म्हणजेच काय, गुन्हा करायला मी मोकळा आहे, मला माहिती आहे माझ्या मागे माझा बाप उभा आहे, त्यामुळे मला कशाची भीती उरली नाही. आणि म्हणून या घटना घडतायत. आणि बीड हे आता या महाराष्ट्रातलं अत्यंत म्हणजे बिहार झालेलं सगळा हा जिल्हा आहे. मला खरोखर असं म्हणताना मला स्वतःला वेदना होत आहेत, कारण महाराष्ट्रातला हा बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्याचा इतिहास माहिती आहे तुम्हाला? अहो, या बीड जिल्ह्यामध्येच ते परळी वैजनाथ आहे, या बीड जिल्ह्यामध्येच आंबेजोगाई आहे, या बीड जिल्ह्याला लागूनच पुढे माहूरची देवी आहे. तीर्थक्षेत्र आहे हा बीड जिल्हा. आणि तुम्ही कोणतं तीर्थ पाजताय आम्हाला, हाच प्रश्न आहे. आता प्रश्न हा आहे की हा सरपंच कोण आहे याचं नाव शोधून काढलं पाहिजे. हा सरपंच कुठल्या पक्षाचा आहे हे शोधून काढलं पाहिजे. या सरपंचाचा बाप कोण आहे हे शोधून काढलं पाहिजे. आणि आता नुसतं शोधून काढलं नाही पाहिजे, तर खरंच या बीडमध्ये ज्या ज्या काही दहशतवादी ज्या सगळ्या घटना घडलेल्या, दहशतवादी माफ करा, दहशतवादी असं म्हणणार नाही मी, पण ज्या गुंडगिरीच्या घटना घडल्या, ज्याच्यातनं हत्या झालेल्या आहेत, यांना जबर जोपर्यंत शिक्षा होत नाही ना तोपर्यंत पोलिसांचा कायद्याचा धाक उरणार नाही. आणि म्हणूनच मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, आमची या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की आता साहेब चौकशी करतोय, आरोपीला कडक कारवाई केली जाईल, कडक शिक्षा होईल एवढं म्हणून थांबू नका, ती कडक शिक्षा झालेली दाखवा, तरच काहीतरी हा महाराष्ट्र कुठेतरी ही गुंडगिरी जी चालली आहे ती सुतासारखी सरळ होईल, नाहीतर या घटना घडत राहतील. संतोष देशमुख म्हणजे म्हणतात ना काय, हकनाक बळी गेलेले आहेत. आज ही ॲडव्होकेट महिला त्या डीजेवर एकदा व्हिडिओ करीन कधीतरी, काय चाललंय डीजे आणि डीजे मागचं राजकारण काय आहे, कोण या डीजेला खतपाणी घालतंय, याच्याही मागे बरंच राजकारण आहे, तोही व्हिडिओ आपण करूयात. पण आत्ता तुर्तास डीजे वगैरे लावताना निदान तारतम्य भान बाळगा, आपल्यामुळे त्रास होणार नाही हे बघा. आणि याच महाराष्ट्राला, या सरकारला आमचं या माध्यमातून एवढीच विनंती आहे की या महिलेला तर न्याय मिळाला पाहिजे. आता जो कोणी हा नवा सरपंच आंबेजोगाईचा आहे याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.